नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता हा पहिला जो काही क्वेश्चन्स तुम्हाला दिसतो, या पहिल्या क्वेश्चनचं उत्तर आपल्याला बघायचं आहे. यामध्ये तुम्हाला काही संख्या कोडे दिलेले आहेत. यामधील संख्या कोडे तुम्हाला सिक्वेन्स बघायचा आहे की कोणत्या पद्धतीनं हे आलेलं आहे. तर इथं सिम्पल आपण पाहू शकतो, 12 आणि 3 यांचा गुणाकार केलेला आहे 36 आणि 9 आणि 2 यांचा गुणाकार केलेला आहे 18 आणि याला सिम्पल त्या 18नं भाग दिला, 18 दोन्ही 36. सेम तसंच 6 गुणिले 6 भागिले 3 गुणिले 3 म्हणजेच इथं सांगू शकतो आपण 36 भागिले 9 म्हणजेच याचं उत्तर यायला पाहिजे होतं कट केल्याच्या नंतर पर्याय क्रमांक 2 म्हणजेच 4 हे त्याचं पर्याय उत्तर काय आहे, बरोबर उत्तर आपल्याला काढता येतं. या पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे, चला तर मग दुसरा प्रश्न आपण पाहूयात काय होता. तर बघ, आता दुसऱ्या प्रश्नामध्ये काय केलेलं आहे की त्यांनी तुम्हाला एक गोल दिलेला आहे आणि या गोलामध्ये तुम्हाला या क्वेश्चन मार्कच्या जागी असणारा अंक शोधायचा आहे. ठीक आहे, मग गोलाच्या जागी जो काही अंक आहे तो आपल्याला शोधत असताना, क्वेश्चन मार्कच्या जागी शोधत असताना एक बेसिक कंडिशन्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ते म्हणजे की यांच्यामध्ये काय लॉजिक तिथं वापरलेलं असू शकतं. तुम्हाला जर 17चा पाढा पाठ असेल तर सगळ्याकडे दिसते तुम्हाला इथं बघा, आतमध्ये जर तुम्ही 17 ठेवला तर तुमच्या लक्षात येईल 17 त्रिक 51 इथं दिलेलं आहे, 17 पाचशे 85 इथं दिलेलं आहे, 17 सहा 102 इथे पण दिलेला आहे. म्हणजेच आतमधला जो काही अंक असणार आहे हा अंक तुम्हाला काय ठेवायचा आहे, तर हा अंक ठेवायचा आहे तुम्हाला 17. लक्षात असू द्या, आतमधली जी संख्या आहे ही आहे तुमची क्वेश्चन मार्कच्या जागी 17. तेव्हा 17 गुणिले 3 बरोबर किती होणार आहे 51. 17 गुणिले 5 बरोबर किती होणार आहे 85. म्हणून 17 गुणिले 7 बरोबर किती झालेला आहे 119. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला दोन प्रश्न झाले, तिसरा प्रश्न मात्र आता तुम्हाला सोडवायचा आहे. मी दोन प्रश्न सोडवलेले आहेत, तिसरा प्रश्न सोडवा आणि कमेंट करून मला सांगा याचं उत्तर काय येते तर. ठीक आहे, चला बघा. ठीक आहे, तर हा प्रश्न पहा आणि या प्रश्नाचं उत्तर लगेच कमेंट बॉक्समध्ये करून सांगा की प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे तर. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि यावरतील पूर्ण डिटेल जे काही लेक्चर्स तुम्हाला पाहायचं आहे, पूर्ण डिटेल लेक्चर्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच यावरून आलेले सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद, thank you.